नमस्कार, उद्योग प्रेरणा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण ड्रॅगन फ्रूट शेतीची लागवड, मशागत आणि त्याचं उत्पन्न याविषयी प्रयोगशील शेतकरी, तरुण उद्योजक ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या ड्रॅगन फ्रूट शेतीविषयी माहिती पाहणार आहोत. यामध्ये आपण यासाठी किती उत्पन्न येतं, सर्वप्रथम आपण त्याचा व्ह्यू पाहू. बघा, त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं ड्रॅगन फ्रूट शेती गेले तीन वर्षे ते करतायत आणि त्याचं उत्पन्न, त्यासाठी लागणारं पाणी, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण सुरुवातीला त्यांचा मुलाखतच घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, प्रथम आपला परिचय आपण द्या.
अ, नमस्कार, मी अशोक पवार. अ, परभणीच्या जवळच पाथरी रोडला अ, माझी शेतजमीन आहे. इथे आम्ही एक अभिनव प्रयोग म्हणून अ, एक तीन वर्षापूर्वी अ, ड्रॅगन फ्रूटची शेती हा एक एक नवीन उपक्रम म्हणून एक शेतीत प्रयोग करत आहोत आणि याचा बराच काही आम्हाला चांगला अ, अनुभव आलेला आहे की आपल्या अ, आपल्या शेतजमिनीमध्ये पण हे जे विदेशी फळ आहे ड्रॅगन फ्रूट हे चांगल्या प्रकारे येऊ शकतं आणि याला खूप चांगला दर असतो. हे एक सुपर फूड आहे. एक अ, याचं जे न्यूट्रिशनल व्हॅल्यू आहे ती बाकी फळांपेक्षा खूप चांगली आहे. हे एक्झॉटिक फ्रूट्समध्ये येत असल्यामुळे याला निश्चितच चांगला दर मिळतो मार्केटमध्ये आणि हे आपल्या भारतीय वातावरणामध्ये चांगल्या प्रकारे येतं. त्यामुळे हा एक नवीन प्रयोग आम्ही केलेला आहे जो की अ, आपल्या ह्या भा मराठवाड्यासारख्या भागांमध्ये जिथे की पाण्याची फार अ, कमतरता असते, तर अशा अ, भागामध्ये हा प्रयोग केल्यामुळे इथं निश्चितच उत्पन्न जास्त मिळतं आणि अ, त्याला चांगला दरही मिळतो.
सर, आपण ॲडव्होकेट असताना आपण या शेती व्यवसायाकडं कसं वळालात? कारण असं म्हणतात की शेती व्यवसाय हा फायदेशीर नसतो आणि आपण तर आपण सध्या वकिली व्यवसाय जो आहे तो कुठे करता, हेही आमच्या व्ह्युअरला माहिती द्या.
अ, तसा वकिली व्यवसाय मी हा पूर्ण वेळ आता सध्या करत नसून अ, मी अर्धवेळ पार्ट टाईम माझं काम जे आहे अ, संस्था आणि वकिलीचं हे मी अ, ठाणेमध्ये करत असतो, ठाणे जिल्ह्यामध्ये. आणि त्यासोबतच मला शेतीची आवड असल्यामुळे मी अ, शेतीला जास्त वेळ देण्याचं प्राधान्य देण्याचं अ, हे वेळ प्राधान्य देत असतो शेतीसाठी, ज्यामध्ये की मला नवीन नवीन अभिनव प्रयोग करायला खूप आवडतं. ज्यामध्ये आम्ही ड्रॅगन फ्रूटची शेती करतो, मधुमक्षिका पालन आहे, मत्स्यपालन आहे. त्याशिवाय आम्ही आता ॲग्रो टुरिझमही सुरू करत आहोत, ज्यामध्ये आम्हाला नर्सरी पण आहे आणि बराच काही लोकांचं आमच्या इथे येणं जाणं असल्यामुळे आणि सिटीच्या जवळ असल्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींसाठी स्कोप आहे करण्यासाठी आणि आवड असल्यामुळे निश्चितच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे करू शकतो आहेत, जे की बघण्यासाठी बरेच काही लोक आमच्याकडे येत असतात सतत.
सर, ड्रॅगन फ्रूट शेती या हेच फळ आपण निवडण्याचं कारण सांगितलं की न्यूट्रिशन व्हॅल्यू वगैरे, पण सर यासाठी एकरी किती साधारणपणे खर्च येतो?
तसं बघायला गेलं तर आपल्या वातावरणात हे फळ खूप चांगल्या प्रकारे येतं आणि याचा वा जो एकरी खर्च आहे हा एकरी खर्च हा चार लाख रुपये आहे, ज्यामध्ये की तुम्हाला तुम्ही बघू शकता स्ट्रक्चरल याचं जर बघितलं तर हे सिमेंटचे पोल आणि सिमेंटचे एक रिंगण असतं. यालाच सुरुवातीला खर्च जरा जास्त येतो, जो की आपल्याला पुढचे पंचवीस तीस वर्ष हे स्ट्रक्चर टिकवण्यासाठी थोडंसं मजबूती तयार करून घ्यायचं असतं. या स्ट्रक्चरच्या भोवतीच तुम्हाला चार ड्रॅगन फ्रूटची रोपे लावावी लागतात आणि ती रोपे मग मोठी होऊन त्यालाच वेगवेगळ्या ब्रांचेसला तुम्हाला फळ येतात आणि त्याचं उत्पन्न वाढत जातं, दरवर्षी हे वाढत जातं. आणि एकरी चार लाख रुपये जरी खर्च असेल तर आता आमच्या काही सहकाऱ्यांच्या पाठपुराव्यामुळे राज्य शासनानेही आता दीड लाखापर्यंतचं अनुदान, एक लाख साठ हजारपर्यंतचं अनुदान नवीन जे ड्रॅगन उत उत्पादक शेतकरी जे येऊ इच्छितात, जे नवीन लागवड करू इच्छितात, या लोकांना एक लाख साठ हजारापर्यंत याच्यामध्ये अनुदान प्राप्त होणार आहे.
सर, आपण अति आमच्या व्ह्युअरसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिली की आपण करत असलेले प्रयत्न, कारण आपण हा मुंबईला वकील व्यवसाय करता, त्या त्यासोबतच आपण या शेतकऱ्यासाठी जे प्रयत्न केलेत की एकरी आपण सांगितलं की दीड लाख रुपयापर्यंत अनुदान मिळतं, हा स्तुत्य उपक्रम झालेला आहे. कारण यापूर्वी बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही भेट दिल्या, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे विदेशी फळ आहे, त्यामुळे याला कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान मिळत नाही. या संदर्भात जर काही शेतकऱ्यांना अडचणी असतील तर ते आपल्यासोबत संपर्क साधू शकतात का?
निश्चितच निश्चितच. तुम्ही काही जरी प्रश्न असतील तर तुम्ही आमचे <clears throat> इथले जे व्यवस्थापक आहेत श्री मुंजाजी कदम यांना कॉल करू शकता, जे की इथे पूर्ण मॅनेजमेंटचं काम बघतात. त्यांचा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस पंच्याण्णव पासष्ट अडुसष्ट. या नंबरवरती तुम्ही कधीही कॉल करू शकता.
तसेच हा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देण्यात येईल. सर, असं म्हणतात की यासाठी साधारण या फळासाठी लागवडीचा महिना वगैरे काही चांगला असतो असतो का, किंवा याचा एक सीझन असतं का?
मुळात हे फळ विदेशी आहे आणि याला जास्त टेम्परेचर जमत नाही, त्यामुळे उन्हाळ्यात आपण याची लागवड करू शकत नाहीत. पण उन्हाळा जर सोडला तर बाकी इतर सीझनमध्ये आपण याची लागवड करू शकतो. प्रामुख्याने लागवडचा पिरियड जो आहे हा जूनपासून ते फेब्रुवारीपर्यंत तुम्ही कुठल्याही महिन्यात याची लागवड करू शकता.
सर, हे फळ वर्षभरात किती वेळेस उत्पन्न देतं?
वर्षातनं ह्याला फक्त एकदाच उत्पन्न येतं. याचा उत्पन्नाचा पिरियड असतो साधारण जूनला याला फळधारणाला सुरुवात होते. जूनपासून ते नोव्हेंबरच्या मिडपर्यंत म्हणजे मध्यांपर्यंत तुम्हाला हे फळ क- काढायला मिळतं. म्हणजे महिन्याला एक सायकल असते याची. म्हणजे अ, जूनला फळ लागवड ला फळधारणा झाली की जुलैमध्ये पहिला लॉट काढायला येतो, जुलैचा अ, फळधारणेचा ऑगस्टला काढायला येतो. असं एक पाच रोटेशन असतं त्याच्यात. तर पाच वेळेस याची तोडणी होते एका सीझनमध्ये आणि तुम्हाला एका सीझनमध्ये अ, प्रति एकरी अ, तुमच्या अ, झाडाच्या वाढीनुसार अ, प्रति एकरी एक टन, दोन टन याप्रमाणे सुरुवातीला उत्पन्न निघू शकतं. ते कालांतराने वाढत जातं.
सर, वार्षिक उत्पन्न किती मिळतं त्याचा?
एक साधारणतः तुमची बाग जर एक एक वर्षाची, दीड वर्षाची असेल तर तुम्हाला एक एकरी एक टन उत्पन्न याच्यात सहज मिळतं.
त्याचं किंमत बा भारतीय बाजारपेठेमध्ये?
अ, फळाची किंमत याच्यामध्ये पण अ, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, जसं की रेड, व्हाईट, रेड, रेड अशा दोन वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. ज्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्या भागामध्ये अ, जी रेड रेड व्हरायटी आहे त्याला अ, जास्त दर मिळतो, कारण त्याची स्वीटनेस जरा जास्त आहे. तर त्याला एक अ, एक आपल्याला दोनशे रुपये प्रति किलो रेट मिळतो. आणि जी रेड व्हाईट जी व्हरायटी आहे अ, ती जी पांढरा गर असतो मध्ये, तर त्या व्हरायटीला आपल्याला दीडशे रुपये किलोप्रमाणे दर मिळतो भारतीय बाजारपेठेत आपल्या.
सर, हे फळ फक्त पौष्टिक असून हे फळ डायरेक्ट खाण्यासाठीच उपयोगाबरोबर यासाठी आपण दुसरे काही बाय प्रोडक्ट बनवण्याचा विचार करत आहात का किंवा करताय का?
अ, निश्चितच अ, हे एक सुपर नॅचरल फूड आहे आणि अ, फळासोबतच इतरही याचे अ, अनेक प्रोडक्ट बनवता येतात. अ, जसे की याच्यापासून आपण ज्यूस बनवू शकतो, जॅम बनवू शकतो, आईस्क्रीम आहे, जेली आहे, अ, आईस्क्रीम आहे. त्यासोबतच आपल्याला अ, अन- अन- अनेक बाकी प्रोडक्ट बनवता येतात, जसं की ब्युटी प्रोडक्ट आहेत, फेस मास्क मास्क असतील, नेल पॉलिश असेल, अ, विविध ब्युटी कॉस्मेटिक्स असतील, याच्यामध्येही ड्रॅगन फ्रूटचा अ, तुम्हाला अ, वापर करता येतो. अनेक प- प्रकारचे याच्यात एक दोनशे ते अडीचशे प्रकारचे विविध प्रोडक्ट बनवता येतात, ज्याला की वर्ल्ड मार्केटमध्ये खूप चांगला अ, दर प्राप्त होतो.
सर, आपण सांगितलं की एकरी याला चार लाख रुपये खर्च येतो, पण हा खर्च एक वेळेसच करायची गरज आहे का हा वर म्हणजे वर्षाला खर्च करावा लागतो?
अ, नाही, हे सुरुवातीला तुम्हाला स्ट्रक्चर ज्यावेळेस तुम्ही पहिलं वर्ष उभे करता त्याच वर्षी हा तुम्हाला एकरी चार लाख रुपये खर्च आहे. त्याच्यानंतर पुढच्या वर्षीपासून तुम्हाला खर्चाची गरज नाही आहे. मुळातच हे एक अ, जे रोप आहे हे कॅक्टस पद्धतीचं आहे, तुम्ही बघू शकता. तर निवडुंग प पद्धतीचं असल्यामुळे काय होतं की याला अ, एकतर पाण्याची खूप कमी गरज आहे, पाण्याची खूप कमतरता आहे आणि याच्या अ, सालींवरती तुम्हाला काटे दिसत असतील, निवडुंगासारखे काटे, त्यामुळे याला कुठलंही जनावर खात नाही. त्यामुळे तुम्हाला अ, जनावरांपासून याला काही विश विशेष असा काही धोका नाही आहे. आणि मुळातच निवडुंग जातीचं असल्यामुळे याच्यावरती रोगराईचं प्रमाण म्हणा अ- असेल किंवा कीड लागण्याचं प्रमाण असेल, हे अ, जवळपास नसल्यातच गणती आहे. तुम्हाला याच्यावरती असा काही खत वि- वेगवेगळ्या खतांचा किंवा फवारणीचा वापर करण्याची काही जास्त गरज पडत नाही, जी आपल्याला बाकी इतर फळझाडांवरती अ, प्रामुख्याने वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव दिसतो तसा याच्यावरती दिसत नाही.
सर, साधारण आपण असं म्हणू शकतो की एकदा आपण वर्षाला यासाठी चार लाख रुपये खर्च केले लागवडीला तर आपण वीस वर्ष किंवा पंचवीस वर्षापर्यंत त्याचं उत्पन्न मिळू शकतो.
नक्कीच नक्कीच.
आणि सर, यासाठी महाराष्ट्रातील या संस्था किंवा शेतकरी या फ्रूट फळासाठीचे असोसिएशन बनली आहे, त्याच्या आपली नुकताच कार्यकारिणीवर आपली निवड आहे आणि त्या निवडीमध्ये आपण पुढे काय करणार आहात याबद्दल थोडं शेतकऱ्यांना माहिती सांगू शकता?
नक्कीच. आम्ही एक महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी जे ड्रॅगन उत्पादक शेतकरी आहेत यांचा एक संघ बनवलेला आहे. त्याच्या अंतर्गत आम्ही नोंदणीकृत आमची महाराष्ट्र ड्रॅगन फ्रूट असोसिएशनची स्थापना केलेली आहे गेल्या वर्षी. आणि याच्यामार्फत जेवढे काही महाराष्ट्रातील ड्रॅगन उत्पादक शेतकरी असतील या शेतकऱ्यांना मोफत मार्ग मार्गदर्शन असेल, म्हणजे लागवडीपासून ते मार्केटिंगपर्यंत जे काही मार्गदर्शन असेल हे मार्गदर्शन आम्ही त्यांना मोफत पुरवत आहोत, ज्या जेणेकरून महाराष्ट्रात ड्रॅगन फ्रूटची लागवड जास्तीत जास्त व्हावी आणि शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा. सध्या आपण जर जागतिक मार्केटचा जर अभ्यास केला तर एकंदरीत आपल्याला असं बघण्यात येतं की आपल्याकडे जे मार्केटमध्ये जे फ्रूट आपण बघतो, ड्रॅगन फ्रूट प्रामुख्यानं आलेलं, तर हे व्हिएतनामचं इम्पोर्ट केलेलं असतं, ज्याला की बिलकुल चव नसते, ज्याच्यामध्ये ज्याचा गर फक्त पांढरा असतो आणि त्याला चव नसते. त्यामुळे बरेचसे ग्राहक नापसंती व्यक्त करतात की आम्हाला ड्रॅगन फ्रूट एकदा खाल्लं की परत खायची इच्छा होत नाही. पण आम आम्ही जे काही इंडियन ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे हे याची मुळात चव खूप स्वीट असते. एकदा तुम्ही हे जर खाल तर तुम्हाला हे याची चव खूप आवडेल आणि तुम्ही इंडियन ड्रॅगन फ्रूटचीच मागणी कराल. तर वर्ल्ड मार्केटमध्ये जे व्हिएतनामने ड्रॅगन फ्रूट पाठवलेले असतात आपल्याकडे, त्याचं ॲक्च्युली तो त्याचा दरही कमी असतो आणि ते जास्त दिवस टिकतं, पण त्याला चव नसते. त्यामुळे इंडियन ड्रॅगन फ्रूटला खूप वर्ल्डमध्ये डिमांड आहे आणि याचं क्षेत्र पण वा वाढतच आहे. आणि काय आपल्या <clears throat> पंतप्रधानांनी यावर्षी प एक घोषणा केली आहे की ड्रॅगन फ्रूटची शेती जी महाराष्ट्रात किंवा इंडियामध्ये आहे ही आज फक्त पाच हजार हेक्टरपर्यंत आहे. तर पुढच्या वर्षभरामध्ये हेच लागवडीचं प्रमाण केंद्र शासन पन्नास हजार हेक्टरपर्यंत घेऊन जाणार आहे. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही अनुदानाची ही आहे, याच्यामध्ये जे अनुदान मिळते दीड लाख एक लाख साठ हजाराचं, तर कदाचित भविष्यामध्ये केंद्र सरकारही याला आणखीन अनुदान जास्त देईल आणि जास्तीत जास्त लागवड लागवडीचं क्षेत्र ड्रॅगन फ्रूटचं आपल्याला भविष्यात निश्चितच पाहायला मिळेल. आणि वर्ल्ड मार्केटमध्ये आपल्या ड्रॅगन फ्रूटला चांगली मागणी असल्यामुळे एक्सपोर्टचे जे काही आपल्याला एक्सपोर्ट करता येईल अपेडाच्या थ्रू, कृषी विभागाच्या थ्रू, तर हे निश्चितच प्रमाण हे वाढेल आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर उपलब्ध, म्हणजे बाकी फळांपेक्षा जास्त चांगला दर उपलब्ध होईल. त्यामुळे याचं क्षेत्र वाढायला पाहिजे. याच्यासाठी आमचं फे जे काही संघ आहे आमचा, फेडरेशन आहे ड्रॅगन फ्रूट असोसिएशन, हे प्रयत्न करत आहे, सातत्याने पाठपुरावा करत आहे केंद्राकडे, राज्य सरकारकडे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त याचा फायदा मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे.
सर, जे शेतकरी ड्रॅगन फ्रूटची लागवड करू इच्छितात अशा शेतकऱ्याला आपण वैयक्तिकरित्या मार्गदर्शन करू शकाल का?
निश्चितच जे शेतकरी खरंच इंटरेस्टेड आहेत, ड्रॅगन फ्रूट लागवडीसाठी.
ते जे जसं की फळं कुठं रोप तुमच्याकडे मिळते का सर?
याच्या रोपाचे मुख्यतः दोन प्रकार आहेत. तर दोन्ही प्रकारचे रोप आपल्याला मिळतील. रेड कलरचं व्हरायटी आणि व्हाईट कलरची व्हरायटी, दोन्हीचंही रोप मिळेल.
तुमच्याकडे अवेलेबल आहे.
येस, दोन्हीचे पण आहेत आणि याचं विनामूल्य आपण मार्गदर्शन करू.
आणि पूर्ण मशागत.
पण ज्या शेतकऱ्यांना खरंच लावण्याची इच्छा आहे त्यांनी अगोदर ती आमच्या इकडे व्हिजिट करावी, एकदा सगळं समजून घ्यावं, बघून घ्यावं आणि त्याच्यानंतरच निश्चित करावं की त्यांना लागवड क किती करायची आहे आणि कधी करायची आहे. कारण
ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या विसावा ॲग्रो फार्मचा ॲड्रेस ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे आणि त्यांच्या शेतीचा व्ह्यू आपण सर्व प- पाहत आहोत. धन्यवाद सर, आपण आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you, खूप खूप धन्यवाद.
बघा, ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या प्रगतिशील शेतीच्या धोरणाचाच हा एक दुसरा भाग, तो म्हणजे शेततळं. महाराष्ट्र शासनाच्या शेततळ्या या योजनेचा वापर अतिशय प्रभावी आणि चांगल्या प्रकारे ते करत आहेत. या शेततळ्यामधून ते शेतीसाठी तर पाण्याचा वापर करतच आहेत, बरो त्याचबरोबर ते मोतीपाल मोतीचं उत्पन्न उत्पन्न जे घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करणार आहेत. सुरुवातीला त्यांचं ते प्रशिक्षण ते स्वतः त्यांचं उत्प उत्पादन घेणार आहेत, पण त्यांचा तो एक भावी प्र प्रयोग असणार आहे. त्यानंतर शेतीमध्ये नवनवीन प्रयोग ते सातत्याने करत आहेत. त्या याचबरोबर त्यांचा तिसरा एक उपक्रम आहे, तो म्हणजे मधुमक्षिका पालन. हा त्यांचा नवीन उपक्रम मधुमक्षिका पालन, या संदर्भात लवकरच एक व्हिडिओ आपल्या चॅनलला देण्यात येईल, पण तो पूर्वी हा त्यापूर्वी हा आपण व्ह्यू पाहत आहोत. धन्यवाद.